पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. जितेंद्र आव्हाड यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर पुण्यात भाजपा आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. पुण्यातील अलका टॉकीज चौकात जितेंद्र आव्हाड यांची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढत त्यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहे. जितेंद्र आव्हाड यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज असल्याचं भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्याकडून सांगण्यात आलंय. जितेंद्र आव्हाड यांच्यात हिंमत असेल तर त्याने पुण्यात येऊन दाखवावे, असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. भाजप कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. याबाबतचे अधिकतर माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांच्याकडून.
महाराष्ट्राच्या राजकारणातला, पवारांच्या गटातला, शरद पवार गटातला एक दळभद्री नेता जितेंद्र आव्हाड म्हणजे जितुद्दीन याची सुनता झाली आहे, ज्याचा मतदारसंघ मुस्लिम बहुल असल्यामुळं कायम हिंदू धर्मियांच्या भावना दुखवायच्या, मुस्लिमांचं लांगुल चालन करायचं आणि अशा पद्धतीने डोकं फिरल्यासारखी स्टेटमेंट द्यायची. हा जितेंद्र आव्हाड म्हणतोय काय, तर हिंदूंचं आराध्य दैवत असणारे प्रभू श्रीराम, आपण पाहतोय की देशभरामध्ये एक आनंदाची लहर आहे, जगामध्ये एक आनंदाची लहर आहे. तमाम हिंदू धार्मियांच्या भावनांचं श्रद्धास्थान असणारे प्रभू श्रीराम हे 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं जन्मस्थान असणाऱ्या अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये विराजमान होत आहेत. सर्व हिंदू धर्मियांमध्ये एक आनंद, उत्साह असताना अशा पद्धतीने काहीतरी चुकीचं स्टेटमेंट करायचं. खरं तर जितेंद्र आव्हाडला मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. हा जितेंद्र आव्हाड अशा पद्धतीने कायमच गरळ ओकत असतो. मागं या जितेंद्र आव्हाडने असा शोध लावला की औरंगजेब हा क्रूर नव्हता. ज्या औरंग्याने धर्मवीर संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांचे हालहाल केले, ज्या औरंगजेबाने भगवान विष्णूचं मंदिर पाडलं, हा औरंगजेब क्रूर नव्हता. टिपू सुलतान असेल, औरंगजेब असेल, ज्यांनी या देशावरती या धार्मिक स्थळांवरती स्वारी केली, त्यांचं उदात्तीकरण करायचं आणि हिंदूंचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांबद्दल अशा पद्धतीने चुकीचं विधान करायचं, भारतीय जनता पार्टी हे कदापि खपवून घेणार नाही. ज्या दिवशी जितेंद्र आव्हाड पुण्यामध्ये येईल, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक रामसेवक त्याला योग्य त्या पद्धतीने उत्तर देईल. कारण हिंदू धर्मियांच्या भावनांशी कोणी उठावं आणि कशाही पद्धतीने विधानं करून त्यांच्या भावना दुखवाव्यात. आज आम्ही या ठिकाणी पोलिसांमध्ये सुद्धा तक्रार दाखल करणार आहोत आणि एवढं करून थांबणार नाही, तर जितेंद्र आव्हाडला आम्ही योग्य पद्धतीने योग्य त्या भाषेमध्ये निश्चित उत्तर देऊ.
चॅलेंज आहे का? चॅलेंज आहे का?
जितेंद्र आव्हाडला खुलं आव्हान आहे. जितेंद्र आव्हाडला फर्ग्युसनमध्ये धीरज घाटे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय करू शकतात याची माहिती आहे, त्याची पुनरावृत्ती पुण्यात आल्यानंतर करू. आणि खुलं आव्हान आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक रामसेवक जितेंद्र आव्हाडांना योग्य त्या भाषेमध्ये उत्तर देईल. ही औरंग्याची अवलाद पुण्यामध्ये आम्ही येऊ देणार नाही आणि पुण्यात आला तर त्याला घाम फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांनी काल शिर्डीत एक रामाच्या विरोधात एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच्याच विरोधात भाजप पुणे शहर जे आहे ते आक्रमक झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पुण्यात अलका चौकामध्ये भाजप जे आहे ते आक्रमक झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. सोबतच भाजपचे शहर अध्यक्ष जे आहेत त्यांनी असा इशारा देखील जितेंद्र आव्हाड यांना दिला आहे की जर का ते पुण्यात आले तर मग त्यांचं काही खरं नाही. मागच्या 5 वर्षाआधीचं FC कॉलेजला झालेली घटना त्यांना आठवते का, असे प्रश्न देखील त्यांनी विचारले. आणि सोबतच इथं अलका चौकात जितेंद्र आव्हाडजींचं जे आहे ते प्रतिकात्मक असं त्यांचं प्रेत देखील आणण्यात आलं होतं. जसं की तुम्ही पाहू शकतात इथं तिरडी आणण्यात आली होती आणि सोबतच त्यांचं मडकं देखील फोडण्यात आलं. पण असं प्रेतबीत आणण्याला बंदी असल्या कारणाने पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते लगेच टोकलेलं आहे. पण आता भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आणि सोबतच आता भाजप पुण्यात ठिकठिकाणी आक्रमक होताना देखील आपल्याला पाहायला मिळते. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.